काय
डगरे यांना नाच झाल्याबद्दल 5 नारळ तोरण आणि पेढे ठेवले ते तू पाहून करून गेले महाराजा.
होय महाराजा. बघा इकडे सगळा खजाना आमचा असतो प्रसादाचा. बघा सगळे अशी मेहनत चालते होळीच्या पाठची. बघा एवढ्या सगळ्या मेहनतीने ना ती होळी होते. आला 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 आला
एन्जॉय होता एकदम.
आला फुल एन्जॉय वाटतंय.
कित्येक वर्षापासूनची आपली होळी आहे, नवसाला पावणारी होळी आहे. जे काय तुमच्या मनातले नवस असतील ते इकडे करा सगळे.
असा हा नेहमी ड्रेस कोड हाच असतो. हा बघा
Wanna say to me now? I wanna wake up with you in the morning. Show me
मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं नवीन अशा व्हिडिओमध्ये. लास्ट टाईम आपण भेटलेलो जेव्हा आपण होळीचं गवत आणत होतो, तर आज आणि काल आणि आज हा बघा, हा तुम्ही पाठी बघत असाल खड्डा खणून झालेला आहे. असा खड्डा तुम्हाला क्वचितच कुठे कुठच्या बिल्डिंगमध्ये मिळत असेल सध्या तरी, कारण का हा जे जुने लोक होते ते खड्डा खणून ठेवायचे होळीसाठी आणि तो पुढे आमच्या लोकांनी, आमच्या अगोदरच्या पिढीने तो मेंटेन ठेवला तसाच. तर आता काल रात्री थोडा खड्डा खणलेला आणि आज सकाळी थोडा खड्डा खणला. आता त्याच्यामध्ये लाकडं लावणार आहेत सगळे, गवत वगैरे लावणार आहे. तर आता सध्या तरी कोण नाही आहे, नंतर आता गवत लावताना बघू. तर आता थोड्या वेळाने पुन्हा भेटू आपण याच व्हिडिओमध्ये. Stay tune with YB Explorer. चलो बाय बाय. अजून एक आत्ता आलाय हा, काल रात्री होता का होळी काढायला, आत्ता आलाय हा परत. बघा आत्ता वर्गणी मागून झालेली आहे, तेवढी माणसं आहेत बघा. आता बाकीचे नंतर बघा एवढ्या सगळ्या मेहनतीने ना ती होळी होते. बघा असं आहे सगळं. हा बघा पैसे मोजतोय हा रोहन, बघा पैसे मोजतोय हा बघा, हा कॅशियर आहे फुल एकदम यावेळेस फुल. बघा आता पाठी होळी लागायला सुरुवात झालेली आहे. माझा थोडा लेट झाला पण आता इकडनं चालू आहे बघा होळी. हा बघा
दूध घालतो आता काय करतोय, काम करतोय.
जन पण लागलेला आहे अशा तऱ्हेने. काय रोहन, काय झाले ना मजबूत तयारी सगळी?
हो. मजबूत मजबूत एकदम.
हा
nothing at all. So what, if you're stupid then you know it's nothing wrong. But you and me got a whole lot of meaning, I don't know how. You and me just know.
इकडे मेन माणूस आलेला आहे रमेश काका. काय रे रमेश काका, आता ऑलमोस्ट सगळी झालेली आहे होळी लावून. आता हे फायनल टचअप एकदम का बा, फायनल टचअप. हा बघ फायनली होळी पाठी लागलेली आहे. आता फक्त वरती एक झेंडा लावायचा आहे, की मग नंतर झाला, मग नंतर डायरेक्ट होळी पेटवणार. ते आता लेट एकदम. आता वाजलेत किती, 7 वाजलेत. थोड्या 2 तासाने आरामात सगळेजण आल्यावर नंतर बाकीचं पुढच्या. आता रमेश काका इकडे बघत आहे, मेन माणूस आहे आमचा.
बांधायचे.
हा सगळं चेक करतोय आता.
बांधून टाक ना.
काठीलाच बांधा.
काठी नको. हे काय, हे धुतला नाही काय नाही, धुवून घे ना.
धुतला त्याने, हे नाही काय धुतला ना.
का कोणी धुतला?
हा काय
हे काय
आणि रमेश काका आता थोडा रागवलेला आहे, वैतागलेला होता.
आल्या.
तिकडे जा, पुढे जा, पुढे अजून बोलवतो.
तर आता खाली होळी पेटवायचं काम चालू आहे आणि आमची दोघांची नवीनच होळी आहे, पहिलीच होळी आहे ना, लग्नानंतरची पहिली होळी आहे. तर आता आम्ही पेढे, नारळ आणि पाणी घेतलंय, आता आम्ही चाललेलो आहे. आलेले आहे तसे बिल्डिंग मधले सगळे होळीसाठी. हे बघा इकडे, चला आहे थोडंसं आहे. हे बघा आता हे असे सगळे होळीमध्ये नारळ टाकणार, पूजा करणार होळीची. आणि आता हे सगळे चाळीतले लोक इकडे येणार आणि असं करणार, होय महाराजा.
अभिषेक रेडकर यांनी हे तुला योगेश भडसावळे याने श्रीफळ आणि 1 किलो पेढे ठेवले असते तू पान करून घे. 1 किलो पेढे ठेवले असते तू पान करून घे रे महाराजा. आणि त्याचे 4चे 6 होऊन देत रे महाराजा.
हे बघा आता सगळे असे बिल्डिंग मधले येतात आणि इकडे पूजा करतात आणि अशी होळीची पूजा करतात. आणि मग आता आणि होळी असा हे पण जल्लोष पण असतो.
आणि श्रीफळ आणि पाव किलो पेढे बर्फी ठेवले महाराजा. तुझ्या मनातल्या इच्छा पुऱ्या कर रे महाराजा.
होय महाराजा, नवस पूर्ण झालेला आहे रे महाराजा. मंडळी आता सगळं बिल्डिंग मधले सगळे परिवार येणार, तर होळीमध्ये सगळी पूजा करणार. आता आपला मित्र आहे, मीरा रोडला जातो, त्याच्या घरी एवढे इश्यू आहेत तरी तो येतो इकडे आवर्जून. आणि त्यांनी आणि आम्हाला माहिती आहे सगळं, आम्ही काय काय करायचो काय नाही. तर का अभि, तुला कसं वाटतंय?
कित्येक वर्षापासूनची आपली होळी आहे, नवसाला पावणारी होळी आहे. जे काय तुमच्या मनातले नवस असतील ते इकडे करा, सगळे नवस तुमचे पूर्ण होतील याची 100% गॅरंटी.
बघितलं असं आहे. तर ही एक मजा आहे आमची.
होय महाराजा.
होय महाराजा. बघा इकडे सगळा खजाना आमचा असतो प्रसादाचा. हा बघा सगळे पेढे, हे नारळ, हे सगळे काका इकडे सगळे फोडणार नारळ आणि मग आम्ही सगळ्यांना तो प्रसाद म्हणून वाटणार इकडे. हा बघा हे दोघं असतात कित्येक वर्ष, हे दोघंच करतात इकडे. काय रोहन, फायनली झाली आपली सगळी होळी या वर्षीची पण. कसं वाटलं आता?
मजा मजा एकदम. सगळे आले, आनंद झाला सगळे मस्त. खूप दिवसांनी सगळे मित्र मिळाले,
आता हा बघा,
आमचे मितेश निमकर पण आले, मस्त एन्जॉय होता एकदम.
आता या आता फुल एन्जॉय आहे. आता आम्ही रात्रभर म्हणजे आता गप्पा गोष्टी सगळ्या रंगणार आहेत मस्त. तर आता खूप वर्षांनी, माझ्या कित्येक महिन्याने तरी भेटतोय आम्ही सगळे.
शिमगा.
तर आता फुल ऑन मजा आहे, जे आले आहेत भेटणार, फुल मजा करणार. तर चला आता पुढे काय असेल दाखवायला तर तुम्हाला नक्कीच दाखवू. चलो आता आपण तिकडे थांबू जरा, अजून बघू पुढे काय असेल तर नक्कीच दाखवतो. ते पाहून करून घ्या, ज्या ज्या इच्छा मनोकामना असतील त्या पुऱ्या होऊन दे.
होय महाराजा.
चला आता मंडळी होळीचं सगळं आता झालेलं आहे. आता आम्ही प्रसाद वाटायला चाललेलो आहे. आता पूर्ण चाळभर ज्यांच्या ज्यांच्याकडनं वर्गणी घेतली नाही घेतली त्यांना पण आम्ही आता प्रसाद वाटप सुरू करणार आहे. चल या.
How it feels when we're falling in love. Say what you wanna say to me now. I wanna wake up with you in the morning.
चला तर मंडळी, अशा तऱ्हेने आज होळीचा सण आपला साजरा झालेला आहे. अशाप्रमाणे आपण या व्हिडिओची पण सांगता आत्ताच करून टाकू. आणि आता बघा मगाशी एवढे सगळेजण होते, आता फक्त आम्ही दोघंच आहेत, घरी चाललो आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो, का वाटतो ते मला कृपया करून कमेंट करून सांगा. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी जरूर जाऊन सबस्क्राईब करा. तर चला बाय बाय, असंच आता पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. चलो bye bye, happy Holi.
Other meaning I don't know how. You and me just know how it feels when we're falling in love. Say what you wanna say to me now.